नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 33 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पूर्ण बाही ब्लाऊज पॅटर्न कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला कस्टमरचे मिळालेले मेजरमेंट आहे, तुम्ही पाहू शकता. वाटल्यास स्क्रीनशॉटही काढून घ्या. जर तुमचंही मेजरमेंट सेम या पद्धतीने असेल तर तुम्हालाही थोडंसं इकडे तिकडे एखाद पॉईंट इकडे तिकडे कमी जास्त होऊ शकतो आणि हे ब्लाऊज जे आहे सेम तुमच्या मापाचं कटिंग होणार आहे. जे छातीला 33 इंचाचं ब्लाऊज आहे याच्यामध्ये पूर्ण ब्लाऊज जशास तसं तुम्हाला मिळून जाईल तुमच्या मेजरमेंटचं. तर बघा इथे उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये प्लस आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर 1.5 इंच का घ्यायचं याचाही रिझन मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आपण जी पाठ पाठीमागून अर्धा इंच कट करतो आणि फ्रंट अर्धा इंच वाढून घेतो, म्हणजे पाठीला फक्त 1 इंच वाढलं जातं आणि फ्रंटला 1.5 इंच वाढलं जातं. तर ते तुम्हाला नंतर दाखवणार आहे कसं वाढतं, कुठे वाढतं आणि कशासाठी. तर बघा इथे पूर्ण उंची आपली या ठिकाणी आहे 13 प्लस त्याच्यामध्ये आपण 1.5 म्हणजेच 1.5 घेणार आहोत, म्हणजे पूर्ण उंची या ठिकाणी 14.5 आलेली आहे. तर बघा इथे त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कंबर. तर कंबर आहे 29, तर 29चा चौथा भाग काढायचा आहे. 29च्या अर्ध 14.5 येईल, 14.5च्या अर्ध 7.25 येईल. तर बघा 14.5 आलेला आहे, 14.5च्या अर्ध 7.25 आलेला आहे. तर 7.25मध्ये मी 2.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. बघा 9.75 आलेला आहे, तर मी 9.75 वरती मार्किंग करून घेत आहे. बघा इथे तुम्ही 2.5 किंवा 3 इंचही घेऊ शकता. तर बघा मी इथे 2.5 इंच घेतलेलं आहे. इथे शोल्डरची आपण लाईन मारून घेऊयात. शोल्डरची मार्किंग केल्यानंतर आपल्याला 5.5 इंचाचं बगल घ्यायची आहे. कुठलाही ब्लाऊज असो मी 5.5 इंच कंपल्सरी बगल घेत असते. तर बघा इथे कंपल्सरी 5.5 इंच बगल आहे. तर इथे आपण 10.5 इंच घेणार आहोत, कारण इथे अप्पर चेस्ट बॉडीचं खूप हेवी आहे, त्यासाठी इथे थोडंसं जास्त. जर तुम्ही अप्पर चेस्टच्या हिशोबानं घेतलं तर एकदम सरळ लाईन घेतली तरीही येतं, पण कधी कधी फिटिंगला मार्किंग कमी पडतं, त्यासाठी इथे मी 10.5 घेतलेलं आहे.
2चा गळा आहे, 3चं शोल्डर. तर बघा 2.25 गळा, 3चं शोल्डर. त्यानंतर इथे एक मार्किंग केलेली जी की आपल्याला बगलेपर्यंत सरळ जोडता येईल या हिशोबाने. तर बघा इथे 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. इथे 1 दीडचं मार्किंग बघा 1 आणि अर्धा म्हणजे 1.5चं मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर इथे 2 अडीच म्हणजे इथे बघा 1.5 आणि 2, सॉरी अडीच आणि 2चं मार्किंग करून घेतलेलं. आपल्याला हे भाग एकदम या पद्धतीने गोल जोडायचे आहे. 1.5 1.5 आणि 2. बघा 1.5 1.5 आणि 2 मी जोडून घेतलेला आहे. त्यानंतर 1.5 1 आणि अडीच या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा इथे 6चा नेक डीप आहे. पुढचा जो गळा आहे 6 इंचाचा गळा आहे, म्हणजेच गळा खोली 6 इंच आहे इथे. तर इथे आपण एक गळ्यासाठी एक सरळ बॉक्स करून घेणार आहोत. इथे बघा मी या पद्धतीने बॉक्स करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला गळा व्यवस्थित आखता येईल. तर बघा इथे 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि त्यानंतर या पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पंचकोनी आकार देऊ शकता, चौकोनी आकार देऊ शकता, वेगवेगळे आकार देऊन घेऊ शकता. तर बघा आता आपल्याला घ्यायची आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी नेहमी हाईटनुसार ब्लाऊजच्या कमी जास्त होऊ शकते, पण 14च्या वरचा ब्लाऊज असेल तर 4-3ची क्रॉसपट्टी तुम्ही घेऊ शकता आणि 14च्या आत जर ब्लाऊज असेल उंचीला तर 3.5 आणि 2.5ची क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर बघा इथे क्रॉसपट्टी आपली रेडी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. तर कटोरी आहे 5.5 इंचाची. बघा इथे 5.5 इंचाची कटोरी आहे. जिथे आपण 5.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथे एक सरळ लाईन टाकायची आहे आणि इथे बघा बगलेपासून मी 2.5 इंचाचं एक मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा इथे सरळ लाईन, त्यानंतर इथे 2.5 इंचाचं मार्किंग, तर हे त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला खाली गळ्याकडे 5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथे मी 5 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर या पद्धतीने 5, 2.5 आणि सरळ जी लाईन आहे तिथपर्यंत असा आकार आपल्याला कटोरीचा व्यवस्थित द्यायचा आहे. असं नाही की फक्त लाईनला नेऊन चिटकायचं आहे, पूर्ण लाईनमध्ये आकारामध्ये लाईन आलेल्या पाहिजेत. तर बघा हा जो कटोरीचा फ्रंट आणि बॅक इथे आपला आखून झालेला आहे, फक्त कटिंग बाकी आहे. कसं करायचं तेही तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर बघा इथे बाही घ्यायची आहे. तर बाही आहे आपली 4.5, तर आपण 5.5 वरती मार्किंग करणार आहोत. बघा इथे बघा इथे 5.5चं मार्किंग केलेलं आहे, तिथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात. त्यानंतर आपली घडी किती होती त्या हिशोबानं 10.5ची घडी होती, त्यातून 2 मायनस करायचं आहे आपल्याला. बघा 2 इंच मायनस केलेला आहे, म्हणजे इथेही आपली एक लाईन पडणार आहे. आता वरपासून 5.5 पासून आपल्याला इथे बघा 2.5 इंचाचं एक मार्किंग करायचं आहे, म्हणजे कॅप हाईट. बरेच जण याला कॅप हाईट म्हणतात किंवा वरून 2.5 इंचाचा खड्डा असेही म्हणू. इथे बघा 1 आणि 1.5चे 2 मार्किंग करून घेतलेले आहेत मी. आणि हा जो आकार आहे आपल्याला बाहीचा आकार एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी या पद्धतीने आकार देऊन घेणार आहे, हातानेच आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा इथे मी आकार देऊन घेत आहे. त्यानंतर आतला अर्धा इंचाचा डिस्टन्स देऊन आतलाही आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बघा इथे दोन्ही आकार मी इथे देऊन घेतलेली आहेत. त्यानंतर बघा आता इथे आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे आपला 6 इंच, त्यानंतर 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन बघा या पद्धतीने 2.5 इंच इथे आहे. इथे तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. बाहीला कटिंग करताना नेहमी जॉईंट असणं गरजेचं आहे. तर बाही जॉईंटच्या कापडामध्ये मी घेतलेली आहे, पेपरमध्ये घेतलेली आहे. तर बघा या ठिकाणी बाही कटिंग करताना अगोदर वरचा पहिले आकार दिलेला जो भाग असतो तो कट करायचा आहे. त्यानंतर कपडा म्हणजेच पेपर बाजूला करून आपल्याला दुसरा आकार कट करायचा आहे. सेंटर नॉच मी सवयीनुसार देऊन घेतलेला आहे. बघा दुसराही आकार जो अर्धा इंचाचा डिस्टन्स देऊन दिलेला आहे तोही मी कट करून घेतलेला आहे. तर बघा इथे आता आपण हे ब्लाऊजचं पॅटर्न जे आहे ते कट करणार आहोत. डबल पेपर आहे इथे, म्हणजे जिथे आपल्याला पाठीचं आणि पुढचा दोन्हीही भाग कट करायचे आहेत. तर बघा अगोदर मी साईडचं फिटिंगकडचा भाग कट करून घेतलेला, त्यानंतर हा बगलेचा भाग जो 1.5 इंचाची बगल आहे तो कट करायचा आहे. आणि आकार एकदम परफेक्ट कट झाले पाहिजेत, थोडंही कमी किंवा जास्त नको, कारण तेच आपल्याला स्टिचिंग करताना प्रॉब्लेम देतं. तर बघा इथे काय केलेलं आहे, गळ्याचं जे इथे मार्किंग करून घ्यायचं आहे पाठीच्या भागावरती, म्हणजे पुन्हा आपल्याला इथे मोजण्याची गरज पडणार नाही. तर बघा मी इथे मार्किंग करून घेतलेलं आणि त्यानंतर समोरचा गळा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. नंतर क्रॉसपट्टीचा भाग आपण कट करून घेऊयात. एक एक करून सगळे पार्ट आपल्याला इथे कट करायचे आहेत. बघा त्यानंतर इथे कटोरीचं पॅटर्न कट करू आणि नंतर बगलेचा भाग म्हणजे एक एक पॅटर्न आपल्या इथे कट होतील. तर बघा इथे तुम्ही बगलेचा भाग किंवा कटोरी कोणताही भाग अगोदर कट केला तरीही चालतो. तर बघा आपली कटोरी तयार झालेली आहे. आता याला वाढीव कटोरी बनवायची आहे. जर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची पद्धत जशी असेल त्या पद्धतीने जरी कटोरी वाढवली तरीही चालतं, कारण पॅटर्न सेम असतं कटिंगचं. बऱ्याच जणींना माझी पद्धत वेगळी वाटते किंवा त्यांची सोपी वाटते. ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने कटिंग केलं तरीही चालेल. कटिंग माझी पद्धत वापरा, कटोरी वाढीव कटोरी तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरू शकता. आणि जर तुम्हाला वाढीव कटोरीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, तर तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे अर्धा इंच पाट आपण कट करून घेतलेली आहे. सुरुवातीला आपला विषय झाला होता की 1.5 इंच एक्स्ट्रा कशासाठी, तर इथे 1.5 इंच एक्स्ट्रा म्हणजेच अर्धा इंच पाट आपली कट होणार आहे. आता गळा 9.75 इंचाचा गळा खोली आहे. बघा 2.25चा गळा रुंदी, 9.75 इंचाचा गळा खोली आणि इथे आकार देऊन घ्यायचा आहे चौकोनी, म्हणजे मग आपल्याला डिझाईन वगैरे काढायला सोपं. पण इथे आपल्याला गोल आकारामध्येच कट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पेपर पॅटर्न रेडी करणार असाल तर गोल कट केलं तरीही चालतं आणि एकाच कस्टमरचे जर जास्त ब्लाऊज असतील तर साधं गोल करून घ्यायचं आणि नंतर त्यांना हवे तसे वेगवेगळे आकार देऊन घेऊ शकता. तर बघा इथे पाट आणि पाठीचा गळा आणि अर्धा इंच पाट दोन्हीही मी इथे कट करून घेतलेला आहे. बघा पाठीचा भाग आपला एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता बघा इथे अर्धा इंच एक्स्ट्रा पुढचा भाग आणि पाठीचा कमी असतो. त्याचं कारण बघा, जेणे की आपल्याला इथे क्रॉसपट्टी जोडण्यासाठी कपडा लागतो, तर वरचा आणि खालचा म्हणजे साईड पीसचा आणि क्रॉसपट्टीचा पाव पाव इंच कपडा जर घेतला तर अर्धा इंच कवर होतो आणि इथं आपल्या शिलाईमध्ये हा भाग जातो. म्हणजे मग आपली पुढचा आणि मागचा जो कमी जास्त भाग होतो तो इथे कवर झालेला आहे. यासाठी इथे अर्धा इंचाचा डिस्टन्स होता तो कवर होतो, त्यासाठी आपण पुढचा भाग नेहमी अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतो. तर बघा हे पूर्ण पॅटर्न माझे कटिंग झालेले आहेत. कटोरी कशी वाढवायची याचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये कळवा, तोही तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणारच आहे. श्री स्वामी समर्थ.